नमस्कार, आज आपण येणाऱ्या चंद्रग्रहणाविषयी माहिती घेणार आहोत. तर 2025 मधले आता शेवटचे हे चंद्रग्रहण आहे, ते कधी होणार आहे आणि कुठे कुठे होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी हे चंद्रग्रहण चालू होणार आहे. ते ते 8 सप्टेंबरच्या पहाटे 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत हे सुरू राहील. त्याचा पूर्ण काळ हा 3 तास 28 मिनिटांचा असेल. चंद्रग्रहणाचं सूतक काळ हा 9 तास आधीच चालू होतो, त्यामुळे सूतक हे दुपारी 7 सप्टेंबर रोजी 12 वाजून 19 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्याचा समाप्ती काळ हा ग्रहण समाप्तीच्या बरोबरच सूतक समाप्ती होणार आहे. तर मात्र बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती किंवा गर्भवतींनी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांपासून ग्रहणाचे वेध पाळले तरी चालतील. फक्त ग्रहण पर्व काळ म्हणजे जेव्हा रात्री 9 वाजून 57 मिनिटं ते 1 वाजून 27 मिनिटे या काळात पाणी पिणे, झोपणे ही कर्मे करू नयेत. आता हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे ते आपण बघूयात. संपूर्ण भारतात हे ग्रहण दिसणार आहे, भारतातल्या सगळ्या शहरांमध्ये. त्याच्यानंतर संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण युरोप, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, नॉर्वे आणि अंटार्क्टिकाचा काही भाग. आता मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. यावेळेस तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता. ग्रहणात तुम्ही दान वगैरे हे करू शकता. ग्रहण स्पर्श होताच तुम्ही स्नान करा. पर्वकालामध्ये तुम्ही देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरस्चरण चंद्रग्रहणात करू शकता. ग्रहण मोक्षानंतर तुम्ही परत स्नान करायचे आहे. आता मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. यावेळेस तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता. ग्रहणात तुम्ही दान वगैरे हे करू शकता. ग्रहण स्पर्श होताच तुम्ही स्नान करा. पर्वकालामध्ये तुम्ही देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरस्चरण चंद्रग्रहणात करू शकता. ग्रहण मोक्षानंतर तुम्ही परत स्नान करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावू शकता. चांदीच्या भांड्यातून शंकराला दूध वाहू शकता. आजारी माणसासाठी तुम्ही ग्रहण संपल्यानंतर त्यांना आंघोळ घालून सगळीकडे गंगाजल शिंपडू शकता. तुम्हाला जर नोकरीत प्रमोशन हवं असेल किंवा नोकरीत नोकरी लागावी असं हवं असेल तर ग्रहण काळ संपल्यावर तुम्ही तुळशीला शुद्ध तुपाचा दिवा लावा, त्याच्यावर थोडंसं तांदूळ अर्पण करा.
तर हे झालं उपाय. तर ग्रहणाचे आता राशी परत्वे फल काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मेष, वृषभ, कन्या आणि धनु या राशींना शुभ फल, मिथुन, सिंह, तुला, मकर यांना मिश्र फळ आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फल आहे. मग ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण शक्यतो पाहू नये. धन्यवाद.